मी Adv Shankar Wankhede आज शेलगाव दहीगाव या भागामध्ये आलेलो आहोत. हा शेलगाव ते नाचणी रस्ता जो आहे हा राज्य महामार्ग दर्जा असलेला रस्ता आहे आणि छत्रपती संभाजीनगर ते पाचोरा जाणारा हा एकदम शॉर्टकट रस्ता आहे. म्हणजे या रस्त्याला जवळपास फुलंब्री ते पाचोऱ्यावर जवळपास 1000 गाव अवलंबून आहे. 1000 गाव म्हणताना नाचनवेल बाबरापासून जे गाव लागता तर इकडं शेलगाव, दहीगाव, दिगाव, खेडी, कुसूर लिंबाजी, वरकतपूर, वाकोद, दांबडी, वाकी, नेवपूर, करंजखेडा, नागापूर, चिमणापूर, रामपूरवाडी, कुरणवाडी, खाली सोयगाव तालुक्यातील बनोटी, वर वर खाली आपलं घाटनांद्रा, नंतर खाली जे गोंदेगाव वगैरे जे आहे पाचोऱ्यापर्यंत मोठ्या प्रमाणात हजारो गाव ह्या गावाला या रोडवर अवलंबून आहे. हा रोड मागील बऱ्याच वर्षापासून या भागातील नागरिकांची मागणी आहे. राज्य महामार्ग असताना सुद्धा हा रस्ता एकदम खराब राहिलेला आहे आणि एकदम अतिशय छोटा रस्ता आहे. डबल गाडीसुद्धा इथं पास होत नाही. चला, पुढे थोडंसं. डबल गाडीसुद्धा पास होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हा रोड चांगला व्हायला पाहिजे, चांगल्या दर्जेदारपणा व्हायला पाहिजेत. या रोडला चांगल्या प्रकारचं दुपदरी रस्ता झाला पाहिजेत, चारपदरी रस्ता झाला पाहिजेत, घाट चांगले केले गेला पाहिजेत. या पाचोऱ्याला जाणारा एकदम शॉर्टकट रस्ता आहे आणि याला राज्य महामार्गाचा दर्जासुद्धा आहे. मग राज्य महामार्ग दर्जा आहे तर या भागातील जे इंजिनियर आहे, या भागाचे जे BMCचे अधिकारी आहे त्यांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर ह्या रस्त्यावर चांगल्या प्रकारचं मोठं बजेट टाका आणि कॉन्ट्रॅक्टदाराकडून चांगल्या प्रकारचं काम करून घ्यावा. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जेवढे बी जिल्हा परिषद व छोटे मोठे कामं आहे रोडचे, ते रोडचे कामं एकदम दर्जाहीन काम झालेले आहे. 20-30 टक्क्यावर काम केलं जातं आणि बाकीचा पैसा सगळा तसाच चालला जातो. 2-3 महिने 4 महिने रोड चांगला राहतो, त्याच्यानंतर तो रस्ता खराब होऊन जातो. फक्त आणि फक्त बिल्डिंगापुरता रस्ता चांगला राहतो. मग यावर कोणाचंच कंट्रोल कसं नाही आहे. तर सरकारला माझी विनंती आहे, या भागातील जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे, या भागाचे तहसीलदार साहेबाला विनंती आहे व या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विनंती आहे की या रस्त्याकडे काळजीपूर्वक लक्ष दिले गेलं पाहिजेत. हे रस्ते चांगले दर्जेदार बनले पाहिजेत. बाहेर देशामध्ये जर जपानमध्ये सारखे जर ठिकाणी जर रस्ता बनला तर 30-30 वर्ष रस्ता चालतो, 30 रस्ते त्या रस्त्यावर खड्डा पडू शकत नाही. इथं तर 30 दिवस सुद्धा रस्ता चालत नाही. मग याला जबाबदार कोण आहे? तर याला संबंधित अधिकारी जबाबदार आहे, इंजिनियर साहेब जबाबदार आहे. सगळ्या सर्व यांना आमची विनंती आहे या भागातील नागरिकांचे. माझ्यासमोर आज माझ्यासोबत बरेचसे नागरिक आहे, त्यापैकी या दहीगावचे सरपंच माननीय श्री किशोरभाऊ सतुके सुद्धा यांचं म्हणणं आहे की आम्हाला या भागाचे दर्जेदार रोड असायला पाहिजेत. जर या भागाचे रोड दर्जेदार नाही बनले तर आम्ही इथं दीर्घ आंदोलन करू, उपोषण करू, आमरण उपोषण करू आणि एवढं नाही होऊन गेलं तर आम्ही सरकारला याच्यात सगळी जबाबदारी मांडू. आणि जर एवढं होऊन करत करून सुद्धा काही होत असेल तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर रीट दाखल करू आणि कायदेशीर गुन्हे दाखल करायला लावू. आणि ही ही धमकी नाही आहे, तर हा समज म्हणून या अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये आम्हाला इथं अडचण दिसू लागलेली आहे या रोडच्या. नुसता केवळ केवळ हा रोड पुरता मर्यादित नाही आहे, तर चिंचोली लिंबाजी ते सावखेड फाटा ते चिंचोली लिंबाजी नागद चाळीसगाव जाणारा रस्ता सुद्धा मोठा झाला पाहिजे. तो रस्ता सुद्धा एकदम छोटा बनलेला आहे. याला सुद्धा राज्य महामार्गात दर्जा दिला पाहिजे आणि त्याला त्याच्यावर सुद्धा चौफुल चारपदरी रस्ता झाला पाहिजे. हा फुलंब्री ते पाचोरा हा रस्ता सुद्धा चारपदरी झाला पाहिजे. याच्यावर सुद्धा मोठं बजेट टाकलं गेलं पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज पुन्हा तिकडे जो आहे साखरवेल ते करंजखेडा रस्ता जोडणार आहे, तो रस्ता सुद्धा जोडला गेला पाहिजे, त्याला सुद्धा चारपदरी केला गेला पाहिजे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आम्ही जरी मांडणी इथं करत असेल तरी या भागातील, या कन्नड तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील, फुलंब्री तालुक्यातील, पाचोरा तालुक्यातील नागरिकांची जी मागणी आहे त्या मागणीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.